तर हॅलो फ्रेंड्स, ह्या बघू शकता सगळा राडा पडलेला आहे. बाया मला म्हणतात काय काम करतेस तू, काय काम करते. तर हे असलं घाणेरडं मला घरामध्ये अजिबात आवडत नाही. आवरून झाल्यावर बघा कसं दिसतं. तर हे मंगळवारच्या संध्याकाळी मी शूट केलेलं आहे. जरा पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. बघा किती कपडे पडलेले आहेत. आता काय सांगावं तुम्हाला, हे असंच असतं बरं का आमचं. एवढे भांडे घासायचे, कपडे घासायचे. आणि मयंक इकडं रिमोट कंट्रोलची कार खेळत होता. त्याला म्हणलं चल याला आहे ना काहीतरी काम द्यावं, म्हणजे हा बडबड कमी करतो जरा, नाहीतर सारखंच चालू राहते. मी कामात असते ना, हा मम्मी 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 काहीतरी चालूच असतं याचं. तर याला म्हणलं हे जे फुलं होते ना, तुम्हाला माहीतच असेल मागच्या, तर सॉरी बरं का, मधीच फोन आला होता. तर हे जे फुलं होते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेच असणार, ते बिचारे गरिबांकडून घेतलेले होते. तर ते वाया नको जायला, त्याच्यामुळे मी म्हणलं याचा काहीतरी उपयोग करू आपण. त्यामुळे मयंकला एक आणि एक पत्ता काढायला लावला. तर बघा बिचारा किती इमानदारीने काम करतो. तर असला हुशार पोरगा पाहिजे. म्हणलं चला मयंक फुलं तोडतोय तोपर्यंत आपण इकडे भांडे बिंडे घासून काढावा. तर मग हा व्हिडिओ इथून पुढं तुम्हाला भेटेल बुधवारचा सकाळपासून बघायला. तर हे रात्री त्यांनी फुलं सगळे तोडून ठेवलेले होते. माझं सगळं आवरलं, इकडं स्वयंपाक वगैरे करायला लागली आणि याचा बनवायचं आहे आता मला गुलाबजल. तर वापस ते काय म्हणतात रिकामं नुकसान नको व्हायला या फुलांचा, त्याच्यामुळे मी म्हटलं चला काहीतरी उपयोगी येईल अशी वस्तू बनवायची. तर मी तुम्हाला जेव्हा बनवीन ना तेव्हा गुलाबजलची रेसिपी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करील. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा. तर इथून पुढे तुम्हाला बुधवारचा व्हिडिओ बघायला भेटेल. तर चला मग.
नमस्कार, welcome back. तर आता माझं आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झाली, तयारी केली. पाणी लाईट काही आलेली नाही आहे आणि पाणी पण थोडंसं जे होता मी टिपात भरून ठेवलेला, ते किराणा भरला होता त्या टिप खाली केला आणि त्याच्यात पाणी भरून ठेवलं होतं. असं अडीअडचणीला कामात येते. आता लाईट कधी येईल काही सांगता येत नाही. मयंकच्या शाळेचं आवरून दिलं आहे, त्याचं टिफिन तयार झालेलं आहे, माझं पण आवरलेलं आहे. आता मी चालली याला शाळेत सोडायला. आता शाळेत सोडून म्हणजे तसंच मला तिकडं बाहेर जायचं आहे, कारण हे असले लाईटचे प्रॉब्लेम असतात. लाईट कधी येते, कधी दोन दोन दिवस येत नाही, असं बरेच प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आता मोबाईलमध्ये अजिबात चार्जिंग नाही, मोबाईल शटडाऊन होईल आणि व्हिडिओ वगैरे शूट करायचं म्हटलं ना ते हे असले प्रॉब्लेम येतात. मग कसं काय दिवसभर मी व्हिडिओ शूट करेल सांगा. त्याच्यामुळे आता मी चालली आहे पॉवर बँक घ्यायला. तसंच मी याला शाळेत सोडते, मग पॉवर बँक घेते आणि मग घरी येते. मग घरी आल्यावर बोलू आपण. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा. मयंक शेट निघा चला. टिफिन पॅक केला आहे बघा, म्हणजे टिफिन तयार करून ठेवलेलं आहे. थोडं भाजी गरम होती ना, तर मी अशी पाण्यात थंडी व्हायला ठेवली होती. पाण्यात म्हणजे डबा पाण्यात ठेवला होता बरं का, भाजी पाण्यात नाही ठेवली. <laughs> आई शपथ. तर चला मग.
तर फ्रेंड्स, गाडीत एकदाच पेट्रोल फुल करून घेतलं ना मग काही टेन्शन नाही राहत. 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर बी बघायची गरज नाही पडत. काय इथल्या इथं शाळेत सोडायला तर लागते त्याला फक्त गाडी, शाळेतून आणायला आणि शाळेत सोडायला. तर इथं बघू शकता फुल पेट्रोल भरून ठेवलेलं आहे गाडीमध्ये. त्यानंतर मला मयंकला सोडल्यानंतर जायचं होतं इकडे, तर इकडे आली होती मी पॉवर बँक घ्यायला, कारण आमच्या इकडे ना सध्या लाईटचा एवढा प्रॉब्लेम होतो, एवढा प्रॉब्लेम होतो आहे आणि सारखं मोबाईल स्विच ऑफ पडतो. तर मग माझे व्हिडिओ वगैरेचे कामं सगळे अडतात. त्यामुळे म्हणलं आपल्याकडे एक साधा हे तरी असावा पॉवर बँक.
तर कुठं पण बाहेर जायचं असलं तेव्हा पण असले प्रॉब्लेम होते. मग पॉवर बँक घेतला तर मला ही गाडी आवडली बघा मयनसाठी खेळायला, तर ती गाडी घेऊन आली. आणि त्यानंतर मी आली माझ्या मैत्रिणीच्या पार्लरकडे. मला ते हेअर स्पा का काय म्हणतात ते तसलं बघायचं होतं करून. तर ती म्हणे जेव्हा मला असं मॉडल हे करायचं राहील ना ते तेव्हा नक्की ये माझ्याकडे. मग मी आली होती बाबा, तर हिचा पार्लर बंद होता. मग तिला फोन लावला, मग तिला बोलवून घेतलं. त्यानंतर मला अवंतीताईचा फोन आला. मग अवंतीताईसोबत आमच्या गप्पा असल्या चालतात ना, तासभर तरी गप्पा चालतात आमच्या. मग चालू होते बळबळ बळबळ इकड तिकडचं. अवंतीताई मला सांगता असं करत जा, तसं करत जा, हे करत जा, हे असं ते तसं. बऱ्याच गोष्टीचा मानसिक आधार आहे बाई अवंतीताईचा. तर ह्या बघा ह्या वस्तू घेऊन आणलेल्या आहे, इकडं गाडीमध्ये लटकवल्याच होत्या. मग आली बाई, म्हणलं मला ठेवा फोन, आमची मॅडम आली.
तर हॅलो फ्रेंड्स, welcome back. आली मी पार्लरमध्ये, करावं म्हणलं केसांचं काहीतरी. बघा कसले झालेत. ही मैत्रिणीला जीव लावते ना, म्हणे काहीतरी ट्राय करते तुझ्यावर. म्हणलं करा, मी त्याच्यासाठीच आहे, काहीतरी असं करून घे जा. <laughs> का जे करायचं ते करा बाबा, याच्यावर फुकट फाकट बी होते है ना, पाहू नका. <laughs> तर चला आता हे काहीतरी करतायत केसांचं, त्यांना शिकायचं आहे जरा, कस्टमर त्यांचे ते आहेत शिकणाऱ्या पोरी. तर मी करून घेते तसलं. आता बसवलंय मला ते मॉडेल म्हणून है ना, ते असतं ना काय म्हणतात त्याला, ट्राय करतो आपण ज्याच्यावर, तर ते तसलं सांगेन मी तुम्हाला केल्यावर. थांबा जरा आता काही ते.
तर फ्रेंड्स, मैत्रिणीकडून ते हेअर स्पा करून घेतलेलं आहे मी. काहीतरी बरेच फायदे आहेत म्हणे बाबा त्याचे, म्हणून म्हणलं घ्याव करून. तर हे बघा माझ्या मैत्रिणींनी आहे ना, त्या पार्लरवाल्या मैत्रिणी हे हायड्रा फेशियलची मशीन आणलेली. कोणाला करायचं असेल ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा मला, मी सांगेल तुम्हाला ॲड्रेस पार्लरचा.
तर हे काहीतरी लावून दिलंय, आता बस म्हणे घंटाभर तशीच बसली मग. या या. तर आता मी बसली, ती ताई चालली घरी, कारण याला टाईम लागणार आहे. मग बसली मी आता निवांत, तोपर्यंत आपले व्हिडिओ फिडिओ एडिट करून घेते, घरी जाईल तेव्हा जाईल. हां हां सगळं सांगावं लागते माझ्या मित्रमैत्रिणीला, काय करता आता, यूट्यूब फॅमिली आहे हो आपली. तर चला मग.
बाई माझ्या मैत्रिणीला किती काळजी माझी बघा बरं. माझ्यासाठी चहा आणला घरून, बिस्किट आणला, घंटाभर बसली म्हणून उपाशीच होती ना मी. त्यानंतर चहा बिस्किट खाल्लं, हेअर वॉश केले आणि आली डायरेक्ट घरी. तर आता मी तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. तर मला ज्या ज्या वस्तू आवडल्या त्या आणल्या उचलून. काय करता मग आता. हे बघा, याची लई गरज होती मला, ऑलरेडी माझ्याकडे एक आहे पण त्याची क्वालिटी लो आहे आणि ते जरा एक खराब झालेलं आहे एका कानातलं, आवाजच येत नाही. त्यानंतर ही वॉच बघा, तर ही वॉच मला एकदम डिस्काउंटमध्ये मस्त स्वस्तात मस्त भेटलेली आहे. माझ्याकडे ना ऑलरेडी अशी एक वॉच होती, पण त्याचे ते कलर बी गेला, त्यानंतर हे जे स्टोन असतात ते पण पडले. तर ही वॉच आता मला कट करून आणायची आहे, म्हणजे माझ्या हाताच्या मापाची बनवून आणायची, थोडी मोठी आहे ती, त्यामुळे आता लगेच वापरणार नाही. जेव्हा कट करून आणणार तेव्हा वापरणार, तेव्हा तुम्हाला दाखवणार. तिला चार्जिंग पण करायची आहे. तर भारी आहे ना वॉच, मला नक्की comment मध्ये सांगा. तर त्यानंतर मी अजून इकडे आणलेलं आहे
ही गाडी बघा, ते तुम्हाला असं वाटेल की खरंच हे मयंकसाठी मी दुकानातून खेळणं आणले का काय, तर नाही, हे खेळणं नाही आहे. काय आहे ते तुम्हाला सांगते, जरा बघा. आणि हे आहे दुसरं पॉवर बँक. तर याची मला खूप खूप गरज होती, कारण कुठेही बाहेर गेले की हाल होता, समजा एका टायमाला चार्जिंग नसली काही. आणि मी ते पॉवर बँक एवढं हलकं घेतलेलं आहे ना जाणून, कारण ते कुठेही इझिली कॅरी करता यावं, सोबत नेलं ना मग काही टेन्शन नसतं, मोबाईल स्विच ऑफ व्हायचं काही भीती बी नसते नाही का. आणि बाहेर गेल्यावर जास्त करून ते लागतेच, मग मी बाहेर गेली की तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ वगैरे शूट करते. ते अशा पद्धतीने आणलेलं आहे पॉवर बँक. इथून पुढं तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर हे बघा, हे चार्जर आलेलं आहे त्याच्यासोबत आणि हे आहे पॉवर बँक. तर खूप कामाची वस्तू आहे, गरजेची होती, खूप दिवस झाले घ्यायचं घ्यायचं पण आणलं शेवटी. आणि हे जे गाडी दिसते ना तुम्हाला, तर ही गाडी नाही आहे बरं का. मला घरामध्ये कामं करता करताना असले डोक्यामध्ये वेगळे वेगळे विचार येतात, भीती वाटते, काय काय होते, त्याच्यामुळे मला गाणे ऐकायची लई सवय आहे. आणि ते डीजेमध्ये असले तर मग तर विचारूच नका, एकटी जरी असली ना तरी डान्स करू करू मी गाणे ऐकते. तर ही जी गाडी आहे ना, ही गाडी USB वगैरे कनेक्ट होते, याला मेमरी वगैरे कनेक्ट होते आणि एक प्रकारे हे सॉन्ग वाजवायचा ब्लूटूथ स्पीकर आहे. ठीक आहे, तर आपण याला चालू करून बघू.
Welcome to MC Music World. Bluetooth mode.
पार्लरमध्ये गेली होती, छान मस्त केसांना ते हे केलेलं आहे स्पा, आणि आता आली घरी. तर काय झालं, लग्नाची जोरात तयारी चालू आहे बरं का. तर कोण कोण येणार आहे लग्नाला पटापटा comment करा. आता काय करावं बाई, लोक असे comment च करतात, मग मला तसेच उत्तरं द्यावं लागतात. तर काय झालं, एक कोणतरी म्हणे मोबाईल घ्यायची काय गरज होती, कशाला दोन दोन मोबाईल लागता आणि कोणी घेऊन दिलं. आणि जे दादा आले होते का आपल्या काळूबाईला जायला, तर ते दादा त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहेत. आता त्याचं मी कारण सांगते. काही काही लोक एवढे निगेटिव्ह असतात, एवढे निगेटिव्ह असतात की त्यांना असं वाटतं की नाही असं नाही, असं असं असे, म्हणजे ते स्वतः तसे राहतात ना, म्हणून दुसऱ्यांना असे नावं ठेवायला बघतात की नाही आपण ज्याच्या ते म्हणतात ना, चोर के दाढी में तिनका. मग तो जो स्वतः चोर असतो ना, तो दुसऱ्याला चोराच्याच नजरेने बघतो, हा बी चोर असेल माझ्यासारखा. तशी गंमत झालेली काही लोकांची. तर त्यांना असं वाटतं की हा मोबाईल जो आहे त्या दादाने घेऊन दिला, तर असं काही नाही आहे. मी तुम्हाला माझं बिल दाखवणार मोबाईलचा, कोणाच्या नावावर आहे ते दाखवणार, काय सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रूफ देणार, ठीक आहे. पण एवढं पण माणसांनी खालच्या लेवलला जाऊन comment करू नये की कोणी बहीण भावाच्या नाताला सुद्धा तुम्ही जर लोक कलंक लावत असाल ना, असं वाईट विचार करत असाल ना, तर तुमच्या इतके महामूर्ख तुम्हीच. त्यामुळे जरा विचार करून बोलत जा बोलताना. आणि जर तुम्हाला तशीच अपेक्षा असेल माझ्याकडून की मी तुम्हाला निगेटिव्ह पद्धतीचेच उत्तरं देऊ, तर हो, हा मोबाईल मी नवऱ्यासंग बोलायला घेतला. म्हणजे कसं आहे, हे बरं राहते जरा, याच्या इकडं बोलायचं, इकडं मोबाईल असं शूट करायचा, म्हणजे व्हिडिओ शूट होतात, फोनवरही बोलणं होते नाही का. हेच ऐकायचं राहते तुम्हाला सरळ भाषेत म्हणायचं तर, कारण सीध्या भाषेत समजत नाही. आपण कितीही चांगलं दाखवा, जे लोक खोटं दाखवतात ना त्यांच्यावर लगेच असा विश्वास करणार तुम्ही लोक पटकन, पण जे खरं बोलते ना त्यांच्यावर विश्वास नाही जमणार तुम्हाला करायला. मग ते म्हणतात ना, खोट्याचं नाणं खणखण वाजतं आणि खरं ते चप्पल घरात राहतो तोपर्यंत खोटं बाहेर नाचून येतो, तशी गंमत झाली आहे आता लोकांची. तर सगळ्यांना स्पष्टीकरण देण्यासाठी मी कोणाची धरेल नाही, बांधेल नाही, किंवा मी काही जॉब बी करत असेल तर त्या गोष्टी सांगण्या मला एवढं योग्य वाटत नाही. कारण कसं आहे, माझे भरपूर दुश्मन आहेत इथं. मी जॉब बी करत असेल तरी मी सांगू शकणार नाही. त्यामुळं माझं जसं चाललं आहे ना, तर स्वतःच्या जीवावर चाललं आहे, कमवून खाते, राहते, एन्जॉय करते, कशीही राहू द्या. तर याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही पाहिजे एवढं मला वाटतं. बाकी तुम्हाला जर सवयच पडली आहे नावं ठेवायची तर तुम्ही मला नाही तर दुसऱ्याला, दुसऱ्याला नाही तर तिसऱ्याला, कोणाला ना कोणाला प्रत्येकाच्या व्हिडिओवर जायचं, त्यांना नावं ठेवायचे, त्यांना घाण comment करायची आणि मग असलं आमच्या तोंडून बडबड ऐकून घ्यायची. तर हा झाला ज्या लोकांना असं डाऊट वगैरे येते त्यांच्यासाठी. आता अजून एक प्रियाताई म्हणून आहेत, तर ते माझ्या व्हिडिओ बघतात. सॉरी बरं का प्रियाताई, पण मी तुम्हाला नाही बोलली, तुमचं कुठंही नाव मी घेतलेलं नाही आहे. एक ज्योती नावाची बाई होती, तिने मला comment केली की तुझ्या घरामध्ये तुळशी नाही आहे आणि तुला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जी करत राहते. आता मी तिला सांगितलं माझ्या घरामध्ये तुळशी नाही आहे, गॅलरीमध्ये तुळशी आहे, कारण तुळशी ही बाहेर ठेवण्याची गोष्ट आहे ना की घरात. एवढं तर डोकं पाहिजे. आता ही ते म्हणतात ना, आपण स्टेटस किंवा व्हिडिओ टाकतो एकासाठी, बघतो दुसरा, झोमते तिसऱ्याला आणि मधीच चौथा शेणमी शेणमी शेणमी. <laughs> तशी गंमत झालेली लोकांची. मला हसावं की रडावं असं होतं, खरंच सांगते. तर जरा नावं ठेवायचं, कोण कोणाच्या लाईफमध्ये काय करतोय हे जरा बाजूला ठेवा आणि आपण आपल्या लाईफमध्ये काय केलं पाहिजे याच्याकडं लक्ष द्या. म्हणजे कसं आहे, तुमचंही डोकं खराब होणार नाही आणि माझंही डोकं खराब होणार नाही. ठीक आहे, माझं मी कमवून खाते, हॅप्पी आहे, चाललेलं आहे. जळतं कशाला कशाला म्हणते एखाद्यावर? हां, बरोबरी करा किंवा तुमचं तुमचं करा, दुसऱ्याला जाऊ द्या ना पुढं. का असले निगेटिव्ह comment करून त्रास देता यार, तेच समजत नाही. आणि हो प्रियंकाताई, सॉरी बरं का, तुम्हाला वाईट वाटलं असेल तर. ही ज्योतीसाठी होती की ती बोलत होती तुझ्या घरामध्ये तुळशी नाही आहे, तर तिला तुळशी दाखवली, पण तुम्ही मनावर घेतलं, अशी गंमत झाली ती. आणि अजून एक जण काय म्हणे, हां ते दिलाच आहे मी उत्तर की त्यांनी मोबाईल घेऊन दिला का, ते त्याही व्हिडिओमध्ये दिसतात. तर याचंही स्पष्टीकरण असं आहे की ते दादा इकडे 3 दिवस होते, त्यांचे पाहुणे आहेत किंवा त्यांचे काम आहेत इकडे, त्यांनी मला सांगितलं. तर ते लास्ट टाईम ज्या दिवशी मला मोबाईल घ्यायला जायचं होतं त्या दिवशी ते तिथंच होते पुण्यात. म्हणजे मी अशा अशा लोकेशनला आहे, म्हणलं मी तिकडेच मोबाईल घ्यायला चालली, भेटा शेवटचं, अशी भेट झालेली आहे. ठीक आहे, त्यामुळं जरा हे निगेटिव्ह विचार किंवा एखाद्याबद्दल वेगळ्या नजरेने बघणं हे सगळं सोडून द्या. आणि सुखाचं जगतोय ना पुढचा माणूस, त्यालाही जगू द्या ना बाबा, तुम्हीही जगा, कशाला उघड डोक्याला ताण देता नाही का.
ते म्हणतात ना, काही काही लोकांची गुडघ्यात असते तशी गंमत आहे. यांना कितीही समजावून सांगा तरी हे पालत्या घड्यावर पाणी. त्यामुळं मला काही इंटरेस्ट नाही आहे कोणाला काही समजून सांगण्यासाठी. तुम्हाला जे समजायचे समजा, मला माहिती आहे, माझ्या देवाला माहिती काय चाललं आहे काय नाही. आणि माझ्या नजरेत तरी सगळं काही योग्य आहे. असं गरजेचं नाही की प्रत्येकाच्या नजरेमध्ये मी चांगलीच असणार. मी सगळ्याला आवडायला काय पैसा नाही बाबा, पैसा सगळ्यांना आवडतो, ठीक आहे. तर मी मनुष्य आहे, मी म्हणत नाही ज्यांना मी आवडते ते बघतात, ज्यांना नाही आवडत त्यांनी गॅप घ्या, कडाकडाने निघा, ठीक आहे. तर चला एवढंच. आता मी आलेली घरी, आता मयंकला आणायचा टाईम झाला, कारण माझा पूर्ण टाईम पार्लरमध्ये वेस्ट झाला. लग्नाची तयारी करते बरं का, नक्की या. तर चला मग बोलते थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, मस्तपैकी इकडं गाणे लावून दिले गाडीमध्ये. कसं आहे, गाणे वगैरे लावून दिले ना डोक्यामध्ये दुसरे विचार येत नाही. आणि हे गाणे वगैरे चालू झाले का आम्ही नाचू नाचू कामं करतो. तर मग सगळे किचन ओट्यावरचे कामं आवरायचे बस पडले होते, ते सगळे कामं आवरून घेतले. आणि
गुड इव्हिनिंग, welcome back. तर दिवाबत्ती केला, संध्याकाळ झाली, आता बसली.
रोज सकाळी बी करायची दिवाबत्ती, संध्याकाळी बी करायची.
मयंक आला शाळेतून, खेळत बसला इथं बघा. आमचे कपडे घरातच वाळत घातले, कारण पाऊस येतोय, 2 दिवस झाले कंटिन्यू. गप ना रे बाबा, आवाज नको ना करू.
नाही येत पाऊस, नाही येत पाऊस.
पाऊस येऊन राहिलाय कंटिन्यू आज दिवसभर. काय नाही येत, खोटं बोलतो, फटके देईन मी असले खोटे बोलला तर.
अरे बाहेर आवाज थोडी येतोय का?
मग कंटिन्यू पाऊस चालू आहे, मध्ये घाण बोलायची सवय,
हात हात थांब थांब बघतो. कुठं पाऊस चालू आहे कुठं?
हे असली सवय चांगली नाही. मी लय वैतागली बाबा याला हे लावून लावून, पण ऐकत नाही.
आई, येत नाही, पाऊस नाही इथं.
सकाळपासून दिवसभर पाऊस येऊन राहिला, नाटकं करू नको.
पण इथं आता पाऊस नाही ना.
हा आता थांबला असेल मग पाऊस. असली लय घाण सवय लागली याला खोटं बोलायची. तर मी काय म्हणत होती बाई, असलं एक ना एक डोक्याला वैताग राहतं. हां, तर आता काम आवरायला घेतले आणि बसली तशीच, कारण ते मागच्या वेळेस नाही का तुम्हाला सांगितलं ते बेसिंगचं ते तिथलं वरचं तसं पाईप फुटलं, ते परत झालं. आता पाण्याचा काही विषयच नाही. काय करावं काही कळत नाही. असले काही ना काही प्रॉब्लेम येतात. एक गेला का एक टेन्शन आहेच माझ्या मागं. आता हे पाणी गेलं, पाणी येत नाही तोपर्यंत कामाचा काही विषय नाही आहे. आणि लय डोकं खातेत बाई लोकं, काय करावं या लोकांचं मला काही कळतच नाही. EMI मला भरायचं आहे, जे काय असेल ते माझं मी बघून घेईन, लोकायला मोकार 17 पंचायती. चला यांच्या डोक्याला लागून काही फायदा नाही आहे. किती मनान बोला गद्याला घाला अशी गंमत आहे. तर आता मला आहे ना परत काळूबाईला जायचं आहे. तर आता कधी जाईल ते सांगेल जाईन तेव्हा, पण आता अजून नाही, पण जाणार आहे. कारण जावा 4-5 चकरा मारून यावा नाही का, देवाधर्माचं केलेलं चांगलं असतं. डोक्यात वेगळे वेगळेच विचार येतात. आणि हां, खूप जणांना म्हणजे कालच्या लाईव्हचा प्रश्न होता, खरंच जमलं का आणि खरंच जुळलं का.
तर करील तेव्हा दिसेलच. तर हो मध्येच गिनती धरा, जेणेकरून माझ्या डोक्याला दुसऱ्या यांचा ताण नको. जे येईल ते लग्न करशील का, माझ्याशी लग्न करशील का, माझ्याशी लग्न करशील का, फार वैताग आला असं तेच तेच तेच, लय वैताग आला. त्यामुळं म्हटलं जाऊ दे, चुकला चुकला निर्णय, योग्य झाला ते योग्य झाला, एकदाच निर्णय घेऊन टाकायचं. डोक्यालाच ताण देतात लोक. तर आता बसली निवांत, असं बोर होते, एकदम जबरदस्त बोर व्हायला लागले. काहीच काम नाही, पाणी नसल्यामुळे काम बी आवरू शकत नाही. बाकी काय आता खायचं आणि झोपायचं, पाणी नाही आलं तर. पाणी आलं तर मग काम आवरायचे. तर कोणती प्रॉब्लेम कशी येईल सांगून येत नाही, त्यामुळं जरा मला असं वाटतं सकाळी सकाळीच लवकर काम आवरलेले बरं राहते. पण एका टायमाला उशीर होतो. आज मी तशी पण काल रात्री 4:30 वाजता झोपली, म्हणजे सकाळी सकाळी झोपली, 6 वाजता लगेच उठली मी, आणि आज दिवसभर बी जागी आहे. तर तरी पण कामं नाही झालेत, धावपळच होते, कुठं कुठं लक्ष द्यावं. बघणाऱ्याला खूप सोपं वाटतं, पण ज्याच्यावर बिततं ना, जो स्वतः लाईफमध्ये स्ट्रगल धावपळ करतो त्याचं त्याला माहिती असतं बरं का. त्यामुळे प्लीज नावं ठेवत जाऊ नका, वाईट comment करत जाऊ नका, नसेल पटत तर नका बघत जाऊ, असलं काही पटत नाही मला, म्हणून मी इग्नोर करते, उत्तरही देत नाही. कशाला दुसरीचा स्वतःचं खायचं आणि दुसऱ्याचं डोक्याला ताण करून घ्यायचा. तर चला, मला तरी असं वाटतं, ए तू तिथं काय करतो, उतर पटकन खाली, पडू दे.
अरे काहीतरी पडलंय तिथं.
तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या.
Bye bye.
Bye, good night.